विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण Krutipatrika अठ्ठावीस अ चा अभ्यास करत आहोत. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, विदूषक बनवायचं आहे. तर खालील आकार रंगव, रंगवलेले आकार काप व पुढे दिलेल्या अठ्ठावीस अ कृतीपत्रिकेत चिकटवून इथे दाखवल्याप्रमाणे विदूषक तयार कर. तुला हेच आकार वापरून वेगळे चित्र बनवायचे असल्यास तू बनवू शकतोस. आपल्याला सूचना समजली का? आपल्याला इथं छोट्या आकारामध्ये विदूषक बनवून दाखवलेला आहे. पहा, आपल्याला त्याच पद्धतीनं आपल्याला हे आकार प्रत्येक कापायचे आहेत, त्याला रंग द्यायचा आहे आणि आपल्याला विदूषक बनवायचा आहे. तर आपण ती कृती क्रमाने पाहूया. तर आता इथं आपण मी सध्या ह्या जे आकार आहेत त्यांना रंग देत नाही, फक्त ते कसे जोडायचे ते आपण जोडत आपण घेऊया. ओके, पहिल्यांदा आपला आकार कसला येणार आहे, विदूषकाचा चेहरा. तर हे पहा, चेहरा मी इथं र मी सध्या रंगवलेला नाही, तुम्ही रंगवायचा आहे आणि हा चेहरा जोडायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती काय आहे, छोटा गोल आहे पहा, तो इथं लावलेला आहे. त्यानंतर काय येणार, विदूषकाचा खालचा बॉडीचा भाग इथं चौरस जो आहे तो इथं मी जोडलेला आहे. त्यानंतर काय येणार, विदूषकाचा उजव्या बाजूचा हात या पद्धतीनं. त्यानंतर विदूषकाचा डाव्या बाजूचा हात या पद्धतीनं जोडलेला आहे. त्यानंतर विदूषकाचे पाय येतील, हा पहिला पाय, त्यानंतर खाली तो त्रिकोण जोडलेला त्या पद्धतीनं, नंतर दुसरा पाय आणि त्याच्या खाली पुन्हा त्रिकोण. आता हे सर्व आकार या क्रमानं तुम्ही काय करायचे आहेत, चिकटवायचे आहेत. पण चिकटवण्यापूर्वी तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळे आकार रंगवायचे आहेत आणि रंगवून तुम्ही तुमचा विदूषक असा तयार करू शकता. आता हेच आकार वापरून तुम्ही तुमच्या पद्धतीनं वेगळा देखील विदूषक तयार करू शकता. तो विदूषक तुम्ही रंगवून तुमच्या शिक्षकांना दाखवायचा आहे. तर या कृतीपत्रिकेमध्ये आपण विदूषकाचे पार्ट कसे जोडत जायचे आणि विदूषक कसा तयार करायचा याची माहिती पाहिलेली आहे. आणि हा विदूषक संपूर्ण रंगवून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या शिक्षकांना दाखवायचा आहे. धन्यवाद.